नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेल्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत.
ब्लाऊज पीस आणि अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. इथे मी 38 साईजचा हा ब्लाऊज आहे. 5.5 इंच शोल्डर ठेवलेले आहे. मुंडा पण मी 5.5 इंच ठेवलेला आहे. पूर्ण उंची याची 15 इंच घेतलेली आहे. 14 इंच रेडी पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळे आता इथे गळा मी 2 इंच घेतलेला आहे. खाली आपल्याला पट्टी लावायची आहे, ही अशी पट्टी लावायची आहे. आता ही पट्टी 2.25 2.5 इंचाची आहे, तर 1 इंच एक्स्ट्रा मी घेणार आहे. खाली 3.5 इंच ठेवते, कारण आपलं वरतून खालतून फोल्ड होणार आहे अर्धा, त्याच्यामुळे. आणि इकडे आपली लेस पण येणार आहे, त्याच्यासाठी मी 3.5 इंचावर इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. पूर्ण पट्टी आपली अशी 3.5 इंचाची येणार आहे. आता ह्याच्यावरती मी 2.5 इंच एक आकार देण्यासाठी घेतलेला आहे. इकडे मी 3 इंच घेते. हा चौकोन तयार करून घेणार आहे. हा आपला गळा तयार होणार आहे एवढा, आणि खाली आपली डिझाईन येणार आहे. 9 इंचाचा गळा आहे आणि हे आपलं खाली 2.5 इंच आहे. बटन लावणारच आहोत इथे, तरी पण चालेल, किंवा हे असं इथे गॅप ठेवला आणि पलटी केलं तरी पण चालेल. तुम्हाला जसं इझी पडेल तसं सांगितलं मी. आता हे कॉर्नरला असं इथपर्यंत आलं पाहिजे, बरोबर. हा भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि इथे मी आता गळ्याचा आकार देऊन घेते. आता हा आकार थोडासा असा बाहेर घालवते आणि हा गोल आकार देऊन घेते. हा आपला गळा येणार आहे आणि इथे आपण हे असा त्रिकोण देऊन खाली आपण ही जी लेस आहे ती लावणार आहोत. आता हे मी कटिंग करून घेते. हे कटिंग करून नंतर मी ह्याच्यावर पलटी करून घेणार आहे. इथे जर तुम्ही गॅप ठेवला तर तुम्हाला हे त्रिकोणाला वेगळा अस्तर म्हणजे पलटी करायला लागेल आणि इकडे वेगळा लागेल. जर इकडे डायरेक्ट केलं तर कटिंग करून डायरेक्ट आपण पलटी करू शकतो. आता मी हे कटिंग करून पलटी करून घेते याच्यावर.
तुम्ही ही पट्टी कमी जास्त ठेवू शकता, पण आता माझ्याकडे जेवढी आहे त्याच्यामुळे मी ही पट्टी तेवढीच ठेवलेली आहे. हा आपला असा आकार येणार आहे. हे नंतर आपण पलटी करताना मध्ये कट करणार आहोत. आता मी हे याच्यावर पलटी करून घेते आणि नंतर लेस लावून पट्टी लावणार आहे खालती. हा भाग आता सरळ ठेवते, हा उलटा ठेवणार आहे. पट्टी लावणार आहोत त्याच्यामुळे खाली कमरपट्टी लावायची गरज नाही आहे, डायरेक्ट मी पलटी करणार आहे. आता आपण शिलाई करून घेऊया. हे पहा, मी आता हे टक्स मारून घेतलेले आहे, गळा पलटी करून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण ही जी ब्लाऊजची लेस आहे ती लावणार आहोत खाली. ही बॉर्डर आहे साडीची, ब्लाऊजला पण दिलेली. आता इकडे आपण अशी वरच्या साईडला लावणार आहोत आणि या साईडला खालच्या साईडला लावणार आहोत. अशी बॉर्डरला लेस लावणार आहे आणि इकडे पण मी लेस लावणार आहे. आता ही लेस मी लावून घेते अशी. हे पहा, हे अशी मशीनवर लेस लावून घेते. इथे आपण नंतर बटन अटॅच करणार आहोत. हे अशी मी डबल लेअर लेस लावून घेते, इकडे इकडे आणि इकडे, आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, मी आता इथे डबल लेअर लेस लावलेली आहे, खाली बॉर्डर लावलेली आहे, इथे मी मध्ये बटन लावलेले आहे, इकडे लटकन पण केलेले आहेत, इकडे मी स्लीव्ज, लॉंग स्लीव्ज केलेले आहेत. याची कटिंग ही आपण चॅनलवर टाकलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि हा ब्लाऊज पॅटर्न तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.